नमस्कार, आज आपण एक व्यथा ऐकणार आहोत. कुणाची ते समजून घेण्याआधी असं समजूयात की ती घटना आपल्यासोबतच किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीसोबत घडते. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीनं एका संस्थेसाठी आपल्या आयुष्याची तीस ते चाळीस वर्ष इमाने इतबारे नोकरी केली, अनेक खस्ता खाल्ल्या, जवळपास अर्ध्याहून अधिक आयुष्य एका संस्थेसाठी घाम गाळला. अर्थात त्याचं वेतन मिळालं ना असा प्रतिवाद इथं करता येईल, पण त्यांना काही घरात गडगंज संपत्ती आली असं नाही. सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाचं जगणं. पण इतकी वर्ष नोकरी केल्यानंतर जेव्हा निवृत्तीची वेळ येते तेव्हा तुमची ग्रॅच्युटी आणि रजेचं रोखीकरण यांच्यासह इतर देणी तुम्हाला तीन वर्ष झाली तरी मिळत नाहीयेत. म्हणजे ज्या संस्थेसाठी अवघी हयात खर्ची घातली त्या संस्थेतून निवृत्त झाल्यानंतर समाधान नाही तर यातना पदरी पडतायत. विचार करा काय भावना असतील. हीच व्यथा आहे मुंबईकरांची दुसरी लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या बेस्टच्या निवृत्त कर्मचाऱ्यांची. आता मूळ मुद्द्याकडे येऊ. एक दोन नव्हे तर तब्बल साडेचार हजार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना गेल्या तीन वर्षांपासून त्यांची हक्काची ग्रॅच्युटी आणि इतर देणी मिळालेली नाहीत. ही देणी आता तब्बल सातशे कोटी रुपयांहून अधिक झाली आहेत आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला लाखो रुपये येणं बाकी आहे. यासाठी निवृत्त कर्मचारी ज्यांनी खरं तर निवृत्तीनंतरचं आयुष्य आरामात जगणं अपेक्षित असताना ते दारोदार भटकतायत, आंदोलनं करतायत, पण कुणीच काही लक्ष द्यायला तयार नाही. त्यातीलच एक आहेत हे निवृत्त कर्मचारी दीपक जुवाटकर. त्यांनी आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी बेस्ट भवनाच्या बाहेर आंदोलन करण्याचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या मनातील भावना एका फलकावर लिहून व्यथा मांडली. सेवानिवृत्तीनंतरची ग्रॅच्युटी, अंतिम देयकं आणि कोविड काळातील भत्ता यांपैकी एकही पैसा अद्याप न मिळाल्यामुळे आता ही थकबाकी आम्ही स्वर्गवासी झाल्यावर देणार का असा सवाल करणारा फलक हातात घेऊन बेस्टसह शासनाला जाब विचारला. प्रशासनाला जाब विचारणारे जुवाटकर हे काय एकटेच आहेत का? तर नाही. साडेचार हजार निवृत्त कर्मचाऱ्यांनी याआधी आझाद मैदानात आंदोलनही केलं होतं. इतकंच नव्हे तर बेस्ट निवडणुकीतही राजकीय संघटनांकडून थकीत देणी फेडली जातील अशी आश्वासनही दिली होती, पण प्रत्यक्षात एकही रुपया या कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. मुळात बेस्टलाच डबघाईचं ग्रहण लागलंय, तेच काही प्रशासनाला सोडवता येत नाहीये, हे मोठं दुर्दैव म्हणता येईल. बेस्टला डबघाईतून बाहेर काढण्यासाठी खर्च कमी करणं, उत्पन्न वाढवणं या उद्देशातून बेस्ट उपक्रमानं दोन हजार एकोणीस सालापासून भाडे तत्वावरील बसगाड्या सुरू केल्या. पण आज परिस्थिती अशी आहे की असे प्रयोग करूनही बेस्टला ना उत्पन्न वाढलंय ना तोटा कमी झालाय. त्यात कंत्राटी पद्धतीवरील बसेस झालेले अपघात याची तर कल्पना सगळ्यांनाच आहे. मग बेस्टनं हाशील काय केलं असा सवाल उपस्थित होतो. दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई मनपा बेस्ट उपक्रम आणि बेस्ट कामगार संघटनांमध्ये सामंजस्य करार झाला. बेस्टला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी हा एक उपाययोजनेचा भाग होता. हा करार संपुष्टात आल्यानंतर नव्यानं करार झालाच नाही.
पण बेस्ट कर्मचाऱ्यांच्या वेतनावरती दीडशे कोटी रुपयांपेक्षा अधिकचा खर्च होऊ लागला. असं असतानाही मुंबई महानगरपालिकेकडून बेस्टला अनुदानापोटी दर महिन्याला काही ठराविक रक्कम मिळू लागली. मात्र ही रक्कम खूपच कमी असल्यानं ऑगस्ट दोन हजार बावीस पासून निवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युटीची रक्कम मिळण्यात अडथळे निर्माण झाले. अजूनही निवृत्त कर्मचाऱ्यांच्या थकबाकीचा विचार बेस्ट उपक्रमाकडून करण्यात आलेला नाही. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, ज्या बेस्ट उपक्रमासाठी आपण आयुष्य खर्ची घातलं त्या उपक्रमावर आजही निवृत्त कर्मचाऱ्यांचा विश्वास असल्यानं कधीतरी आपली हक्काची कमाई आपल्याला मिळेल अशी आशा कर्मचाऱ्यांना आहे. पण प्रत्येक भावनेला मर्यादा असतातच. जुवाटकर यांनी केलेलं आंदोलन त्याचंच एक उदाहरण म्हणता येईल. येत्या काळात याचा उद्रेक होणार नाही याची मात्र चिंता कायम आहे. खरंच प्रशासनाकडून काही केलं नाही तर जुवाटकर यांनी फलकावर लिहिलेला संदेश खरा ठरेल आणि तेव्हा मात्र शंभर टक्के सिद्ध होईल ते म्हणजे प्रशासनाचं निर्ढावलेपण. बेस्टच्या या डबघाईला नेमकं कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.